सिन्नर तालुक्यातील मुख्य बाजारपेठांनंतर ग्रामीण भागातील सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक गाव म्हणजे नांदूर शिंगोटे. नाशिक पुणा बाह्यवळण रस्ता झाल्याने नांदूर शिंगोटे गावातून होणारी वाहतूक कोंडी कमी झाली, मात्र याचा परिणाम येथील मुख्य रस्त्यांवर झाला. नांदूर शिंगोटे येथील रस्त्यांच्या कामांवर दुर्लक्ष झाल्याने खड्ड्यांचे साम्राज्य पसरले. त्यामुळे या खड्ड्यात पावसाचे पाणी साचत असल्याने छोट्या मोठ्या अपघातांना वाहनधारकांना सामोरे जाण्याची वेळ येऊन ठेपली आहे. तालुक्यातील नांदूर शिंगोटे हे गाव मोठी बाजारपेठ असलेले गाव आहे. आसपासच्या गावांचा केंद्रबिंदू म्हणून पंचक्रोशीत नांदूर शिंगोटेकडे बघितले जाते. मात्र नांदूर शिंगोटे बाह्यवळण नाशिक पुणे महामार्ग गेल्याने या गावच्या रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था झाली आहे. मुख्य बाजारपेठेजवळ निमोण नाका या ठिकाणी नुकत्याच झालेल्या पावसामुळे रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. या भागात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या रस्त्यावरून दिवसभर असंख्य वाहने प्रवास करतात. मात्र या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य वाढल्याने दिवसभरात अपघातांची मालिकासुद्धा सुरू आहे. या ठिकाणी लहान मोठ्या वाहनांचे देखील नुकसान होत आहे. मध्यंतरी या रस्त्याच्या डागडुजीचे काम स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडून झाले खरे, मात्र ती डागडुजी पहिल्या पावसातच वाहून गेली. या रस्त्याच्या कामात वारंवार भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील ग्रामस्थांकडून झाला आहे. संबंधित विभाग कामाचा मोबदला घेऊन पुन्हा या रस्त्याकडे पाहत देखील नाही, म्हणून या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांचा चाललेला हा जीवाशी खेळ कधी थांबेल याकडे आता येथील ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. या ठिकाणी सत्ताधारी व विरोधक केवळ राजकारणापुरतेच एकमेकांचा विरोध करीत असून अशा लोकाभिमुख कामासाठी ना सत्ताधारी पुढाकार घेताना दिसतो ना विरोधक. केवळ याचा त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना होताना दिसत आहे. त्यामुळे या निकृष्ट अशा रस्त्याची त्वरित डागडुजी करून दुरुस्ती करावी अशी मागणी नांदूर शिंगोटे ग्रामस्थांकडून होत आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
पुणे महामार्ग नांदूर शिंगोटे बाहेरून बायपास वळण रस्ता गेल्यामुळे नांदूर शिंगोटे गावातील मुख्य असलेला रस्ता, या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणावर खड्डे निर्माण झालेले आहे. पण या खड्ड्याला कुठलंही खातं जबाबदार नाही. मध्यंतरी कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष टाकून या ठिकाणी डागडुजी केली होती. मात्र आता नुकत्याच झालेल्या पावसाने रस्त्याची वाट लागली असून या ठिकाणी आपण बघताय पाठीमागे गुडघे एवढे खड्डे पडलेले आहे. याच्यामध्ये दिवसभरामध्ये लहान मोठे अपघात घडत आहे. येणारी जाणारी वाहने रस्त्याच्या दोन्ही बाजूने जातात, मधला भाग सोडून दिला जातो. नेमका रस्ता हा कशासाठी जाण्यायेण्यासाठी, वाहनांचे नुकसान करण्यासाठी, तेव्हा संबंधित खात्याने त्वरित लक्ष घालून हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नांदूर शिंगोटे गावातील ग्रामस्थांनी केलेली आहे.